छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा आणि इतिहासकार indrajit sawant यांना धमकी देणाऱ्या Prashant Koratkar अटक करण्यात आली. काल तेलंगणमधून कोरटकरला बेड्या ठोकण्यात आल्याची माहिती समोर आली होती. आज त्याला kolhapurमध्ये आणण्यात आलं आहे. थोड्याच वेळात त्याची वैद्यकीय चाचणी करण्यात येणार आहे. जवळपास महिन्याभरानंतर कोरटकरला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या अटकेची कारवाई सुरू आहे. Prashant koratkar हा पंचवीस फेब्रुवारीपासून फरार होता. अखेर काल पोलिसांनी त्याला तेलंगणमध्ये बेड्या ठोकल्या. आज सकाळी त्याला kolhapurमध्ये आणण्यात आलं. कोरटकर याने इतिहास अभ्यासक indrajit sawant यांना धमकी दिली होती. त्यानंतर तो पंचवीस फेब्रुवारीपासून फरार होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबतही त्याने आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. नागपुरातून फरार झालेला चंद्रपुरात लपल्याची माहिती समोर आली होती. kolhapur पोलिसांचे पथकाने नागपूरमध्ये त्याचा शोध घेतला होता. त्याच्या घरावर छापा मारला असता तो आढळला नाही. Prashant koratkar चंद्रपुरात असल्याचे कळल्यानंतर पथक चंद्रपूर येथे गेल्याची माहिती समोर आली. kolhapur पोलीस त्याला अटक करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणाहूनही तो फरार झाला होता. त्यानंतर तो दुबईत पळून गेल्याचे वृत्तही समोर आले होते. मात्र अखेर त्याला काल तेलंगणमधून अटक करण्यात आली. कोरटकरचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा अशी मागणी indrajit sawant यांनी गेल्या आठवड्यात केली होती. कुठलीतरी यंत्रणा आहे जी कोरटकरसारख्या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, अशी शंकाही सावंत यांनी व्यक्त केली होती. इतिहास अभ्यासक indrajit sawant यांना जीवे मारण्याची धमकी आणि महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह भाषा वापरल्या प्रकरणात कोरटकरविरोधात kolhapurसह राज्यातील इतर भागात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. अटकपूर्व जामिनासाठी त्याने मुंबई हायकोर्टात धाव घेतली होती, मात्र तेथेही त्याला दिलासा मिळाला नव्हता.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.